वल्लभशेठ बेनके यांचे ज्येष्ठ बंधू सुधीर काका बेनके.
आज सगळे वल्लभचे प्रेमी, वल्लभ माझा धाकटा भाऊ. थोडंसं मी सांगतो, मी वल्लभपेक्षा 3 वर्षांनी मोठा आहे. आम्ही एका घरातले, एका कुटुंबातले, लहानपणापासून एकमेकाशी भांडलो, खेळलो, सगळं झालं. मी अतुलला विनंती करत होतो की मला तू बोलायला लावू नको, कारण बऱ्याचशा लोकांचा इथं माझा परिचय नाही आहे, कारण मी पुण्यातून बाहेर होतो. I was in Vidarbha. पण वल्लभ तर आमचं लहानपणापासून एकत्र आम्ही एका नदीत खेळलेलो, एका भांडलो एकमेकाशी, सगळं झालं. या प्रसंगी बोलायचं म्हणून आज एकच माझ्यावर कठीण प्रसंग असला आला की आम्ही तिघजण भावापैकी आमचं सगळ्यात शेवटचं फूल पहिलं गळलं आहे. मी अजून तसाच आहे, दादा अजून तसाच आहे. हे फूल नव्हतं गळायला पाहिजे, त्याचं आमच्यावर थोडंसं प्रेशर आहे. तसं मी प्राध्यापक म्हटल्यावर 45 मिनटं बोलायला पाहिजे, तर मला वाटत नाही मी टिकेल म्हणून. पण थोड्याशा आठवणी सांगतो समाज प्रबोधनाच्या दृष्टीनं. तसं आमचं बेनके कुटुंबाबद्दल सांगायचं तर आम्ही शेतकरी कुटुंब, सगळे शेतीतले, बहुतेक लोक इथं शेतीतले आहेत. पहिल्यांदा आम्ही वर आलो. याच्यातून आज श्रद्धांजली वाहताना किंवा त्याच्याबद्दल बोलताना वल्लभ बेनकेंच्याबद्दल तुमच्या मनात जर प्रेम असेल, आशीर्वाद असेल किंवा अपेक्षा असतील, काही असतील, तर आपल्यावर एक उत्तरदायित्व आहे की तो माणूस जसा घडला तसं आपण घडवायचं किंवा त्याचं कार्यरत पुढे नेण्याचा जर आपण प्रयत्न केला तर ती खऱ्या अर्थानं त्याला श्रद्धांजली ठरेल. आम्ही बेनके कुटुंबीय मातीतलं, कुमरेंना माहिती आहे की निमलना माहिती आहे, आम्ही सगळे मातीत, तुमचे बहुतेक लोक इथे मातीतले आहेत. त्यांनी मातीतून आम्ही वर आल्यानंतर काय झालं की आमची आई ॲक्च्युली नांगर चालवायची. वडील शेतीत जे काम करणारी मंडळी आहेत, दादासाहेब कुमरे, नांगर माहिती असेल, आम्ही लोखंडी नांगर वल्ल्याने मी चालवत, मी त्याला आम्ही वल्ल्या म्हणायचो. एका मोठा लोखंडी नांगर आम्हाला चालता येतं ते एका रुमण्यावर सुद्या म्हणजे मी आणि दोघं मिळून आम्ही तो नांगर चालवून ते फाळ पलटी करणं म्हणजे आमच्यावर द्रवडी प्रणाम. कुणी जर शेतीत काम करत असेल त्याला माहीत असेल की फाळ पलटी करायचं म्हणजे अजून द्रवडी प्रणाम. अशी ही शेतीतली माणसं वर आलेली आहेत. त्याच्यानंतर आमच्या गावातला मी पहिला ग्रॅज्युएट झाल्यानंतर वल्लभला शिकायला पाठवलं. दुसरी गोष्ट, मी ह्या संपूर्ण भाषणात माझा लाडका म्हणून मी त्याला वल्ल्या म्हणतो. वल्ल्या आमच्या गावातला दांडगट माणूस.
आम्ही सगळे त्यातले त्यात दादा सरळ, मी एकदम एकदम साधा सरळ, सुटसुटीत शेती मास्तर असं. वल्ल्या दांडगा म्हणून तो जाणार नदीवर गेला आंघोळ करायला तर आई त्याला वल्ल्या वल्ल्या म्हणून बोंबलायचे, हे कुठेतरी वाळूवर पोरांसोबत कुस्त्या खेळत असे किंवा मस्त्या करायचं. आम्ही आपलं जवळ आईला हे करायचं म्हणून जपून जायचं. नंतर आमच्या गावात उरूस असायचा, हिवऱ्याचा उरूस. हिवऱ्याच्या उरूस एक बेनक्याच्या प्रत्येक गावात आहे ते, एक बेनक्यांची काठी, एक भोरांची काठी. आमची मारामारी जर काय झाली तर दांडा काठी कुठे धरायची, वल्ल्या व्हाय पुढं, की वल्ल्या पुढं जाणार. सांगायचा मुद्दा की त्या नेहमी हा धडाडीचा होता. आम्ही थोडेसे घाबरत होतो की आम्ही थोडेसे आई काय म्हणेल, वडील काय म्हणते, जग काय म्हणेल. आणि मी तुम्हाला सांगतो, जर माणूस धडाडीचा किंवा हिंमत करणारा असेल तोच पुढे जातो. आज जुन्नर तालुक्यामध्ये बेनक्यांचं नाव वर काढायला, पुण्यामध्ये बेनक्यांचं नाव वर काढायला, महाराष्ट्रात ऑल ओव्हर वर्ल्ड आमच्या कुटुंबातला हा सगळ्यात मोठा दिवा किंवा मोठी धडाडीचं काम करणारा माणूस. नेहमी त्याची अशी प्रवृत्ती असायची, गावात तो कोणाला ऐकायचं नाही, काय नाही काय नाही. शिक्षणात तो नापास नाही झाला, पण जेमतेम करून तो चांगला चालला. आमच्या गावातले आम्ही जे लोक शिकायचो त्याच्यापैकी एक दोन तीन एक दोन बेनके होते आमच्या गावातलं. मी पहिला ग्रॅज्युएट होतो. It is in 19, if I mistake not, 1962. 62ला आम्ही कॉलेजमध्ये गेलो, 66ला ग्रॅज्युएट झालो, 68ला पोस्ट ग्रॅज्युएट झालो. हे सगळं ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये असताना. मी ज्यावेळेला सेकंड इयरला होतो त्या वल्लभला पण नाना म्हणे याला कॉलेजमध्ये टाकायचं, त्याला ॲडमिशन कुठे मिळणार म्हणून त्याला गरवारे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन 6 महिने तो माझ्यासोबत हॉस्टेलमध्ये राहिलेला. ती आम्ही आमच्या गावातली पुण्यातून येणारी पहिली माणसं. तांबे साहेब, तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेला ओतूरची किंवा नारायणगावची किंवा मंचरची माणसं पुण्यात शिकायला यायची त्यावेळेला एसटीच्या डब्यावर आमचे जेवणाचे डबे यायचे. कुणी कुणी पाहिलेत मला माहीत नाही आहे. तो पत्र्याचा डब्बा, मग त्याच्यात भाजी किंवा भाजी भाकरच, चपाती खाणं म्हणजे अतिशय अप्रूप. ओतूरकरांना सांगायचं म्हणजे आम्हाला सोमवारी जायचं ना होतं, श्रावणी सोमवारी, त्यावेळेला श्रावण सोमवार आम्हाला का आवडायचा की श्रावण सोमवारच्या संध्याकाळी आम्हाला वरण भात तूप पोळी या गोष्टी मिळायच्या. नाहीतर आपले नेहमीचे ठेचा भाकर, आळान भाकर, हनसावळ्या गोडवणी की चालले पुढे. हे सगळा इतिहास सांगायचं कारण असं की या इतिहासापासून आपण काहीतरी शिकायला पाहिजे. आज तुम्ही आम्ही इथं बसलेलो आहोत ना, आपल्यावर अनंत उपकार त्या माणसांचे आहेत, अनंत उपकार ह्या माणसांचे आहेत. शहर दाखवलं ज्यांनी आपल्याला गावाला हे मोठं जग दाखवलं. आणि आज जर आपण आलो कशामुळं ही जी काही मोजकी माणसं आहेत ना, आज जुन्नर तालुका घडवताना ही सगळी माणसं म्हणतात की वल्लभ शेट्टी घडवला वगैरे घडवला, पण त्याचं आयुष्य लहानपणाचं इतकं सुखासुखी नाही गेलेलं. धडपडीतूनच वर आलो आम्ही सगळे, की आम्ही एकदम काय नायलॉनची चड्डी घालत किंवा सोन्याचा चमचा घेऊन वर नाही आलेलो. इथले बसलेले प्रत्येक जवळजवळ 90% लोक असे असतील की ज्यांनी शेतीत रगडलेले आहेत आणि म्हणून त्याला शेतीची जाण आहे.
शेतीत रगडलेले आहेत, शेतीत घोळसलेले आहेत, म्हणून त्यांना शेतीची जाण आहे. आज आपण श्रद्धांजली वाहताना आपलं एक आद्य कर्तव्य आहे की हा माणूस कुठून कसा गेला, याचं मला काय करते, याच्यात मी काय घेईल, आणि त्या दृष्टीने जर तुम्ही दोन पावलं टाकत असाल, त्या दृष्टीने तुमची विचार, तर ती खऱ्या अर्थानं श्रद्धांजली होईल. ती श्रद्धांजली आपण सगळ्यांनी व्हायचा. इथला प्रत्येक माणूस एक एक रेणू आहे, एक एक अणू आहे. इथली हे जर 100 माणसं जरी उठली ना तर ही काहीही करू शकतात. ही आपल्यात धमक पाहिजे, ही आठवण द्यावी म्हणून मी आज इथं बोलायला थांबलेलो आहे. वल्लभशेठ शेतीतून वर आले, आम्ही सगळे शेतीतून वर आले, इथं बसलेले बहुतेक माणसं शेतीतून वर आहेत. पूर्वी काय व्हायचं, आम्ही पुण्याहून निघालो तांबे, तुम्हाला माहीत असेल की आम्ही नारायणगाव सोडले, आम्हाला लाईट दिसायच्या आकाशात, हे काय लाईट, ते पुणे आहे रे, असं आम्ही म्हणायचो. आम्ही फर्ग्युसनमध्ये कॉलेजमध्ये मी पहिल्यांदा आलो ना, थोडासा वेळ घेतो, मी प्राध्यापक होतो म्हणून 45 मिनटं बोलणार तर माफ करा, पण मी ज्यावेळेला पहिल्यांदा ॲग्रिकल्चर कॉलेजला आलो त्या चांगली कपडे घालायची, मला त्याला मी वल्ल्या म्हणायचं, मला सुद्या म्हणायचे, चांगली कपडे घालायची म्हणून आम्हाला पट्ट्या पट्ट्याचा पायजमा शिवून मी पहिल्यांदा ॲग्रिकल्चर कॉलेजला आलो. कारण अर्धी चड्डी नको, पायजमा पाहिजे पट्ट्याचा. मग कॉलेजमधले लोक पोरं मला यायला पट्ट्याचा पायजमा घालून आलाय कसं, म्हणजे आमची त्यावेळेला चेष्टा झालेली आहे. वल्लभ ज्यावेळेला पहिल्यांदा पुण्यात आला त्यावेळेला त्याला राहायला हॉस्टेल नव्हतं. पहिले 6 महिने तो माझ्या रूममध्ये ॲग्रिकल्चरच्या कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये तो पॅरासाईट म्हणून राहिला. त्यावेळेला अरुण नरके माझ्यासोबत होता, त्यानंतर शरद पोतनीस आमच्यासोबत होता. हा मग हे मग आम्ही करायचो, आमच्या इथे रेक्टर 7 वाजता 8 वाजता हजेरी घ्यायला यायचं, कोण कोण हॉस्टेलमध्ये जागा आहे का ते. मग आम्ही वल्ल्याला त्यावेळेस एक तासभर बाहेर पाठवायचं आणि 9 वाजता वल्ल्या परत आमच्याकडे यायचं. मग नंतर गरवारे कॉलेज हे झालं, हे तुम्ही लोकांना आठवत असेल जी शिकलेली आहे जुनी त्यांना. मग गरवारे कॉलेज झालं, पण त्याचं नेहमी त्याच्याकडनं एक गोष्ट घेण्यासारखी आहे, त्याचं एखाद्या गोष्टीवर अन्याय झाला की तसा पेटून उठायचा, की नाही हे नाही व्हायला पाहिजे, हे नाही व्हायला पाहिजे, हे आम्ही थोडेसे पापे फिरू, आमचा दादा पण पापे फिरू, कारण आम्ही मातीतून वर आलेली माणसं आहे. मला एखाद्याला हात लावला मी घाबरायचो, यार मग हात लावला तर काय होईल, मग मला आई मारेल का, बाबा मारेल का, लोक नावं ठेवतील का. वल्ल्याचं तसं नव्हतं, हान म्हणजे हान, देख लेंगे. आणि ही जी परिस्थिती त्यांची थोडीशी दांडगट परिस्थिती होती, त्याच्यामुळे तो वर आला, शिकला आणि त्याच्यानंतर पहिल्या इलेक्शनला उभं राहिला. त्याला वल्लभनी उभं राहू नये म्हणून माझ्या वडिलांनी 2 दिवस जेवण नाही केलेलं, दत्तूनाना बेनके. त्यांनी काय म्हणे की हे राजकारण आहे, याच्यात आपण पडू नये, आपण शेतकरी माणसं आहे, आपण आपल्या घरीच राहावं आणि मग तुम्ही पडू नये, त्याला खूप पैसे लागतात, खूप हे होतं, ते खूप होतं. मित्रांनो, पहिल्या इलेक्शनला अतुल ज्यावेळेला वल्लभ शेठ याला जायचे प्रचाराला, त्या आमच्या गावातली प्रत्येक बाया माणसं घरातलं फडकं अर्धी भाकरण ठेचा घेऊन बाहेर निघायचे.
स्वतःची भाकरी घेऊन. अशा परिस्थिती ही माणसं निवडून आली, ही वर निवडून आली आणि त्यांच्याच आपण श्रद्धांजलीचं अर्पण करतो. आपल्यावर एक उत्तरदायित्व आहे, आपल्यावर एक जबाबदारी आहे, ती प्रत्येकाने पेरायला पाहिजे. इथे बसलेल्या प्रत्येक बरीचशी मंडळी 40च्या वरची आहेत, म्हणजे सिनियर आहेत. उत्तरदायित्व असं आहे की ही मातीतून माणसं आत्ता वर आली आहेत. यांनी वल्लभशेठसारख्या माणसांनी पहिलं लोकांना शिक्षण दिली, त्यांनी शाळा काढल्या, हे केलं, तालुक्याचा विकास केला. तर याच्या आपल्या पुढं पोरांसाठी पुढं काय? आणि ते तुम्हाला गाडा जर वल्लभशेठचा श्रद्धांजली द्यायची असेल तर हा शिक्षणाचा गाडा आपली खेड्यातली जी खेड्याच्या विरुद्ध बोलता असं कृपया मानू नका. पण जोपर्यंत तुमच्या मुलांना तुम्ही एक्सपोज करत नाही आहे, त्यांना शहरामध्ये जाऊ दे, त्यांना बाहेर परदेशी जाऊ दे, त्यांना फॉरेनमध्ये फिरू दे, इकडे फिरू दे, let them expose. आणि एक्सपोज झाल्याशिवाय दादासाहेब कुमरे माणूस हुशार होत नाही. आमची जुनी माणसं इतकी एक्सपोज झाली नव्हती, आता आम्ही खूप एक्सपोज झालो आहे. त्याशिवाय माणूस हुशार होत नाही. म्हणून त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर हा माणसाने जुन्नर तालुका किंवा त्यांचं गाव, त्यांचं खेडं, त्यांचं फॅमिली इथपर्यंत आणली. आम्ही आमच्या फॅमिलीत अजून कशा पुढं नेऊ? आज आमच्या गावात न शिकलेली माणसं, आमच्या घरात मी सांगितलं पहिला ग्रॅज्युएट आहे, पण आज आमच्या घरात सगळी पोरं ग्रॅज्युएट आहेत. अभिमानानं म्हणजे मी गर्वानं सांगत नाही, अभिमानानं सांगतो, फरक लक्षात घ्या. मी अभिमानानं सांगतो, आज आमची सातही पोरं शिकलेली आहेत. जेणेकरून माझा मोठा जो भाऊ होता भास्करांना, तो चौथी पण पास नव्हता. ताने शेठ कसे तरी नाईट स्कूल करून 9वी किंवा 10वी पास झालेला आहे. त्यावेळेला ते मॅट्रिक मॅट्रिक म्हणून त्याच्या गावातले उड्या मारायचा तो नाईट स्कूल करून शिकलेला. नंतर पहिला ग्रॅज्युएट, नंतर मी. आज आमच्या घराची कंडिशन अशी आहे की आमच्या घरात एक डॉक्टर आहे, आमच्या घरात एक कर्नल आहे, आर्मीत आहे, एक फायनान्शियल ॲडवायझर म्हणून फॉरेनला आहे, अमितसारखा उत्कृष्ट शेतकरी आहे, अतुलसारखा लोकप्रतिनिधी आहे, अमोलसारखा एक डॉक्टर आहे. साथी पोरं एकदम चकाचका. याचं एकमेव कारण म्हणजे वल्लभ. याचं एकमेव कारण वल्लभ. वल्लभने आमची भुरवडी सोडली, हिवरं सोडलं, नारायणगावला आला. नंतर आम्ही पुण्यात आलो आणि नंतर हा प्रोग्रेस होत गेलेला आहे. हा प्रोग्रेस सांगायचं कारण एवढं, आज आपण ज्यावेळेला वल्लभ शेठला श्रद्धांजली वाहत आहोत त्यावर आपल्यावर एक मोठं उत्तरदायित्व आहे. ज्या माणसाने त्याचं घर घडवलं, समाज घडवला आणि तालुका घडवला, नव्हे महाराष्ट्र घडवला. आमच्या घरातला पहिला आमदार म्हटलं त्याचं लय कौतुक. नाही तर आमच्या गावात हा म्हणजे वल्लभला सगळे काय आपल्या गावचे नाव असं वल्ल्या वल्ल्या म्हणून ते फेमस होता, दांडगट होता, हेच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गावात फेमस होतं. त्या वल्लभ बेनके नाव त्यांनी तालुक्यात, जुन्नर तालुक्यात आणलं, कारण तो थोडासा रिबेलिंग ॲटिट्यूड होती. रिबेलिंग ॲटिट्यूड ही आपल्याला प्रत्येकाला ठेवावी लागते.
सहनशीलता, मी थोडंसं विरुद्ध पण बोलतो आहे. गांधीजी महाराज वगैरे आपले पूर्व सांगायचं सहनशीलता बाळगा, सहनशीलता बाळगा, मी त्याच्या विरुद्ध आहे. You should be rebel. तुझ्यावर अन्याय झाला तर तू तो सहन केला, याचा अर्थ तू कुठेतरी चूक करतोय आहेस. You should be have rebelling attitude and moving attitude. ही जर आपण ठेवली तरच आपण त्याला खरी श्रद्धांजली दिल्यासारखं होईल आहे. आज आम्हाला ज्यावेळेला वल्लभ शेठला श्रद्धांजली द्यायची, मित्रांनो, जुन्नर तालुक्यातल्या तुम्ही आहात, आम्ही जुन्नर तालुक्यात जन्म घेतला याचा आम्हाला भाग्य आहे. एक साधा विचार करा, शहाजी महाराज ऑल ओव्हर इंडियातल्या मुसलमानांचा सरदार होता. त्यांनी जिजाऊला जन्म देण्यासाठी किंवा बाळंतपणासाठी शिवनेरीला का आणलं? कधी विचार केलाय तुम्ही तांबे साहेब? अख्ख्या जगातले किल्ले होते, हिंदुस्थानातले किल्ले होते, सगळी राष्ट्र होती. Why he has chosen Shivneri? विचार करा. तिथल्या लेण्या बघा, त्याचे ते 3 टप्पे आहेत ते बघा, खालची वस्ती कुठली आहे ती बघा. इतका सारासार विचार करणारा शहाजी महाराज, त्यांनी जन्म त्याला शिवनेरीवर घातला आहे. आणि ज्यावेळेला आम्ही शिवनेरीच्या परिसरातली माणसं आहोत त्यावेळेला आमच्यावर पण खूप मोठी जबाबदारी आहे. दुसरं एक सायंटिफिक उदाहरण घेतो. आज जी हिवऱ्याची जी दुर्बीण आली आहे की नाही, हिवऱ्याला जे सेंटर आलेलं आहे GMRTचं, ह्याची सिच्युएशन ऑल ओव्हर वर्ल्ड नाही आहे. त्याचं मी सायंटिफिकली सांगत नाही का नाही आहे, पण ती प्लेस युनिक आहे, तो तालुका युनिक आहे, हा जिल्हा युनिक आहे, माझा भारत युनिक आहे, माझं घर युनिक आहे. You start from there. माझी आई युनिक, माझा वडील युनिक, माझं घर युनिक आणि माझा भाऊ पण युनिक. असा भाऊ परत मिळणार नाही. म्हणून आमच्यावर उत्तर द्यायचं आहे की आता यांचं कार्य पुढे न्यायचं असेल श्रद्धांजली, तर आपण सगळे मिळून परत त्या तालुक्याचं, त्या समाजाचं, त्या शिक्षण क्षेत्राचं, त्या शेतीचं आम्हाला उत्थापन कसं करता येईल, त्याचा प्रोग्रेस कसा करता येईल याचा विचार करून सगळ्यांनी मिळून जर शिकवलं. हे जुन्नरचे म्हणजे जुन्नरकर लई शहाणी आहेत. म्हणजे आम्ही बाहेरच्या, मी पूर्ण जग बघितलं आहे, मी वर्ल्ड बँकेवर पण कन्सल्टंट होतो. जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका लय हुशार मंडळी. ही क्रॉफर्ड मार्केटमुळे झाली, कशामुळे झाली, पण आपण सगळ्यांनी जर एकत्र आलो ना, ही जुन्नरी जर एकत्र आली तर ते काही करू शकतात. आणि तुम्ही असं काहीतरी घडवा की जेणेकरून तुमच्या घरातलं, तुमच्या तालुक्याचं, पर्यायानं जिल्ह्याचं, राष्ट्राचं, देशाचं आपल्याला काहीतरी करता येईल. असं जर सगळे म्हणजे जुन्नर तालुक्याच्या परिवारातल्या लोकांनी इथे एकत्र येऊन जर काही ठरवलं, पुणे जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र ठेवलं तर आपण काहीतरी खूप चांगलं करू शकतो. आपण खूप, कारण शून्यातून आपण निर्माण करू शकतो. शिवनेरी डेअरी मीच काढली होती, ती माझी नाही चालली याचं मला खंत आहे, मला त्रास म्हणजे आतून वेदना होता की जुन्नर तालुक्यात मी जाऊन शिवनेरी डेअरी काढली, नाही चालली. पण त्याच्यानंतर मी त्याचा बाप म्हणून आता गोकुळ काढले. मी सध्या गोकुळमधला किंग आहे, म्हणजे माहीत नसेल तुम्हाला कोणाला, पण गोकुळमध्ये मी सध्या म्हणजे पूर्ण त्यांचं सेलिंगचं कंट्रोल माझ्याकडे आहे. तुम्ही ठरवा, होतंय. वल्लभला श्रद्धांजली द्यायची असेल तर प्रत्येकाने स्फुल्लिंगाप्रमाणे जागावा.
ठरवा आणि सगळ्यांचं समाजाचं कल्याण करेल अशा गोष्टी करा. हीच त्यांच्यासाठी मोठी श्रद्धांजली ठरेल. माझे 45 मिनटं मी संपवत नाही आहे. आपण कंटाळाला असाल, 12:30 पाऊण वाजलेला आहे. नंतर कधीतरी परत वेळ मिळाली तर आपण परत एकदा भेटू. परत तुमच्या वतीनं माझ्या लहान भावाला प्रेमाची श्रद्धांजली. Thank you.
धन्यवाद काका. यानंतर.